रसिक हो, आज आपण मला कवीचा चष्मा लागला या अरुण V. Deshpande यांच्या Kavita संग्रहाचं rasgrahan करू. अरुण V. Deshpande या साहित्यिकाचा लेखन टप्पा फारच विशाल आहे. या हरहुन्नरी लेखकाने महाकाव्य सोडले तर बाकी सर्वच वाङ्मय प्रकारातून लेखन केलेले आहे. इतर लेखक स्वतःच्या प्रकाशित पुस्तकांची प्रकाशन वर्षासहित सूची देतात. हे लेखक मात्र मोठ्यांसाठी 43 पुस्तके, लहानांसाठी 34 पुस्तके असा आकडा देतात. हे साहित्यिक कधीच स्वस्थ बसत नाहीत. काही ना काही लेखन सुरूच असते. हे सर्व सांगायचे कारण त्यांच्या या आकड्यात नसलेला नवा कोरा Kavita संग्रह मला कवीचा चष्मा लागला नुकताच मिळाला. या संग्रहाचे मुखपृष्ठ देखणे आहे. इतके देखणे की माझा चष्मा शोधताना मी चुकून या पुस्तकाच्या चित्रातला चष्माच दोन वेळेस उचलून पाहिला. हुबेहूब चित्र संतोष घोंगडे यांचे असून प्रकाशक संवेदना प्रकाशन पुणे हे आहेत. संग्रहातील निसर्ग Kavita वाचताना बालकवींच्या कवितातील निखळ निर्मळ साधेपण <coughs> याही कवितातून जाणवते. उतरली पाण्यात निळाई, आसमंती मखमल हिरवाई. किती सुंदर निसर्गदृश्य या ओळीतून प्रकटते. गावाचंही हळूहळू शहरीकरण होत आहे. झपाट्याने रानावनात निसर्गरम्य भाग काँक्रीटच्या बोथट आवरणाखाली येत आहे. माणसांचं मन देखील शरीराच्या इतर भागासारखं संवेदनाहीन झालेले आहे. गावाकडे मन माझे धाव घेते, स्वप्नी मज गाव माझे दिसते. गावावरची ही Kavita आपलेही गाव नजरेसमोर आणते. या कवितेत गावाचे जसेच्या तसे चित्र दिसून येते. कवी आणि कवितेविषयीच्या Kavita या संग्रहात भरपूर आहेत. कवीविषयी अरुण V. Deshpande लिहितात, शब्द वश या वेड्याला, वेदनेची Kavita लिहायला. बिचाऱ्या कवीजवळ दुसरी असतेच काय? कवी आणि कवितेचे नाते अभेद्य असते. कवितेशिवाय कवी हल्लीच्या काळात कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही. या तंत्रयुगात एकमेकांना मागे खेचून पुढे जाण्याची अहमहमिका सुरू असते. पण कवीचा मित्रही इतका दिलदार, तो सोबत करू पाहतो. तरी कवी म्हणतात, लावू नको मित्रा मज पंख बेगडी भारी, कुठूनही आणू मी बळ उसने घेण्या भरारी.
तू जा पुढे, तू पुढे गेलास तरी मला आनंदच आहे. इतकी कोवळीक जपल्यामुळेच हे कवी बालसाहित्यात अधिक रमतात. इतकेच नव्हे तर या संग्रहातील कवितेवरही बालसाहित्य लेखनाची शैली अधूनमधून दिसून येते. आकाशीच्या निळाईने काय जादू केली, निळेशार गगन पाहुणे कविताच स्फुरली. या ओळीतून निसर्गाचे नितळ रूप मनाला मोहित करते. मला कवीचा चष्मा लागला या शीर्षक कवितेत कवी उपरोधिक लिहितात. डोळ्यांना खोल नजर आली, वरवर पाहणे ते चुकीचे, सारा कचरा साफसूफ झाला. माणूस नीट समजून घ्यायचा चष्मा मात्र या कवीला 70च्या आसपास गवसला. कवीचे असेच असते म्हणून Kavita त्याला बिलगून बसते. पण काही कवी असेही असतात की त्यांना चष्मा लवकर सापडतो. दोस्त मंडळीकडून भरपूर पुरस्कार शाबासकी घेतात आणि कवी संमेलनात आपली Kavita झाली की घरी निघून जातात. मैफल कवितेत सतरंजी रिकामी होत गेल्याचे छान चित्रण आलेले आहे. कवी आणि Kavita कवितेत कवी म्हणतात, कवीने करावा कवीचा सन्मान. हे मात्र आजच्या युगात स्वप्नरंजन वाटते. आज कुणी कुणाच्या घरी जात नाही, दिलखुलास गप्पा मारत नाही. आपले मन मोकळे करावे असा भरोशाचा मित्र आहे असे कुणालाही वाटत नाही. या निर्मळ मनाच्या कवीला मात्र वेगवेगळ्या मित्रांच्या रूपात कृष्णसखा भेटतो. आधार या कवितेत गहन अर्थाची मांडणी दिसून येते. कितीही लपवा आसवे जगापासुनी, थेंबांच्या ओझ्यानेच जडावते पापणी. यातून आगळे वेगळे arunvdeshpande दिसून येतात. हलके फुलके लिहिणाऱ्या या कवीकडून अशा ओळी आल्या की त्यांच्या प्रतिभाशक्तीपुढे दिपून जायला होते. जीवन गाणे वाटे जणू अळवावरचे पाणी. किती सुंदर शब्दकळा आहे ही. कवी रोजच्या वाचनात पुस्तक असावे असे वाचू या पुस्तकं या कवितेत म्हणतात. आनंदाचे लेणे कवितेत कवी हृदयाची विशालता दिसून येते. निराश जीवा सावरावे, हात आधाराचे द्यावे, देऊ त्या आनंदाचे लेणे, ना हिशोब ना देणे घेणे. कर्म करीत राहावे, फळाची अपेक्षा करू नये, ही संतत्व वृत्ती या कवितेत दिसून येते. या संग्रहातील मुक्तछंदातल्या Kavita देखील तिचे अंतर्गत लय सांभाळून येतात. काही Kavita वाचताना सुरेश भट आणि नारायण सुर्वेंच्या कवितांची आठवण व्हावी इतकी मनाची पकड या Kavita घेतात. पायपिटी करण्यात मन थकून गेले, हवे शोधण्यात जिंदगी हरून गेली. या संग्रहातल्या प्रेमकविताही सामाजिक आशयाचे प्रतिनिधित्व करतात. शब्दाविनाच नजरेतली भाषा या संग्रहातील कवितांना कळते. आनंदी कवी मनाला कधीकधी वृद्धत्वाच्या जाड भिंगातून निसर्ग देखील भुलवू पाहत नाही. या ओळी पहा. आपणच आपणाला धीर द्यावा, पाहू पुढे घडेल जे जे काही, आपल्या हाती काहीच नाही, मन रिते रिते डोळ्यात अश्रू नाही. साथीदार सोडून गेला की मनाची विकल अवस्था होते, वयोमान सरत जाते, शरीर थकत जाते, पण मन मात्र चमत्कारिक ते आडमुठेच राहते. नावापुरती असते दुनियादारी, स्वार्थासाठी येतात तुझ्या दारी, एवढे मात्र कळते. कधी कधी चेहरा लपवून कुणी फसवत आहे हे आपणाला कळते, पण आपण मुद्दाम फसत जातो. आपणही त्यांच्यासारखाच अभिनय करतो. काही कळो न कळो वृद्धत्व येताच हे कळून चुकते की येताना जगात हात असे रिकामे, जातानाही हात असावे रिकामे. हे हात रिकामेच असतात, आपल्या मनात असो वा नसो. ही नीती राजापासून रंकापर्यंत कोणालाही चुकवता येत नाही. मला कवीचा चष्मा लागला या संग्रहात जीवनानुभवाचे सगळेच रंग दिसून येतात. हा संग्रह प्रत्येकाने वाचावा असाच आहे. धन्यवाद.